MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बीड जिल्ह्यातील जवानाला अखेरचा निरोप, जवान विष्णू रघुनाथ औटे यांना वीरमरण. बीड जिल्हा प्रतिनिधी संभाजी पुरी गोसावी, दिनांक 28. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील नांदा गावचे भूमिपुत्र जवान विष्णू रघुनाथ औटे, वय 44, 66 आर्म्ड रेजिमेंट हे हवालदार पदावर कार्यरत होते. त्यांनी जम्मू काश्मीर, कोलकाता, बंगलोर, राजस्थान, हरियाणा अशा विविध ठिकाणी सलग 24 वर्ष देशसेवा केली. अल्पशा आजारांनी कमांडो हॉस्पिटल, पुणे येथे 26 एप्रिल 2024 रोजी वीरमरण आले. भारत मातेच्या वीर सुपुत्रास भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. शुक्रवारी संध्याकाळी माहिती धडकताच नांदा गावासह संपूर्ण पंचक्रोशी शोक सागरात बुडाली. आष्टी तालुक्यात नांदा गावातील सुपुत्र विष्णू रघुनाथ औटे हे सन 2001 मध्ये आर्मी भरती झाले होते. नांदा गावचा सुपुत्र शहीद झाल्याचे समजताच औटे परिवारांसह पंचक्रोशीवर शोककळा पसरली होती. यांच्या घरी पोहोचले. त्यांनी शहीद कुटुंबियांचे सांत्वन केले. या जवानाचे पार्थिव शनिवारी संध्याकाळी नांदा गावात पोहोचल्यानंतर आष्टी तालुक्यातील व नांदा गावातील आजीमाजी सैनिक तसेच सर्व नांदा आमदार, माजी आमदार, त्रिदल सेवा संघ, महसूल विभाग, जिप सदस्य, पंस सदस्य, ग्रामस्थ, पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, ग्रापं सदस्य, सर्वच माता बहिणींनी भारत माता की जय, अमर रहे, अमर रहे, विष्णू औटे अमर रहे जड अंतकरणाने घोषणा दिल्या. त्यानंतर सजवलेल्या लष्करी वाहनातून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यानंतर शहीद जवान विष्णू औटे यांना बीड जिल्हा पोलीस प्रशासनाकडून तसेच लष्करी विभागाकडून अखेरची मानवंदना देत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, मुलगा, भाऊ, आई असा त्यांचा परिवार होता. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.